Nagpur जिल्ह्यातील सावनेर या ठिकाणी काल आशिष देशमुख यांनी निशुल्क महाआरोग्य शिबिर आयोजित केले होते. या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित झाले होते. नगर परिषद सावनेर या ठिकाणी डॉक्टर आशिष देशमुख आयोजित लता मंगेशकर हॉस्पिटल Nagpur यांच्यातर्फे निशुल्क महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या प्रसंगी सावनेर तालुक्यातील प्रचंड संख्येने मान्यवर आरोग्य तपासणी करण्यासाठी तथा उपचार घेण्यासाठी दाखल झाले होते. या शिबिर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विजय धोटे, सर्वश्री मान्यवर मनोहर कुंभारे, अरविंद लोधी, प्रकाश टेकाडे, चंद्रशेखर बरेठिया, अशोक धोटे, शैलेश जैन, राजू घुगल, रामराव मोवडे, अभिषेक गेहरवल, आनंद श्रीवास्तव, बाबा बुरहान, पांडव गुरुजी, doctor Rahul Date, doctor Rajput, doctor Dorkhande आणि बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी सावनेर नगरीतील असंख्य नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. N T V news Marathi, Saoner, Nagpur.